नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, ज्या गोष्टीची सर्व शेतकरी आतुरतेने वाट बघत होते म्हणजेच Namo Shetkari Mahasanman Nidhiचा हप्ता आमच्या खात्यात, या प्रकारचे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारले जातात. परंतु मित्रांनो, फायनली आज तारीख आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर आजपासून Namo Shetkari Mahasanman Nidhiच्या हप्त्याचं वितरण चालू झालं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा व्हायला सुरुवात सुद्धा झाली आहे. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे मेसेज आले आहेत मित्रांनो की आमच्या खात्यामध्ये Namo Shetkari Mahasanman Nidhiचा सातवा हप्ता जमा झाला आहे आणि पैसे आमच्या खात्यावरती आलेले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला Namo Shetkari Mahasanman Nidhiचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला असेल तर कृपया व्हिडिओ खाली कमेंट करा आणि कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या गावामधून तुम्ही मेसेज करतात ते सुद्धा व्हिडिओ खाली कमेंट करा. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.